नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन भरतीच्या व्हिडिओचं आपले स्वागत आहे Job Sarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र राज्याने सतरा हजार चारशे एकाहत्तरपेक्षाही जास्त पदांसाठी पोलीस कॉन्स्टेबल पदाची भरती प्रक्रिया काढलेली आहे. यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बँड्समन, कारागृह शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई या पदांकरता ही भरती प्रक्रिया काढलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात या संपूर्ण भरतीची माहिती. नोकरीविषयक माहिती, स्पर्धा परीक्षा, चालू घडामोडी यांची माहिती आणि भरती सराव पेपर याकरता आताच Job Sarthi चॅनलला सबस्क्राईब करा. विविध भरतीच्या ऑनलाईन मॉक टेस्ट सोडवण्यासाठी जॉबसारथी डॉट इन या वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राकरता ही भरती प्रक्रिया निघालेली आहे. यामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांपेक्षाही जास्त पदांची ही भरती आहे. त्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल हे पद आहे, तर पोलीस कॉन्स्टेबलमध्ये नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहेत. पोलीस शिपाई बँड्समन याकरता एक्केचाळीस जागा आहेत. कारागृह शिपाई याकरता अठराशे जागा आहेत. पोलीस शिपाई चालक याकरता सोळाशे शहाऐंशी पदं आहेत आणि राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच एस आर पी एफ याकरता चार हजार तीनशे एकोणपन्नास इतके जागा आहेत. याबद्दलची शैक्षणिक पात्रता जाणून घेऊयात. शैक्षणिक पात्रता यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागृह शिपाई याकरता इयत्ता बारावी उमेदवार पास असायला पाहिजेत. तर पोलीस बँड्समन याकरता उमेदवार किमान दहावी वर्ग पास असायला पाहिजेत. यामध्ये अन्य अर्हता कोणती आहे ते बघूयात की हलकी वाहन चालवण्याचा प्र परवाना उमेदवाराकडे असायला पाहिजेत. संगणक हाताळण्याचे प्रमाणपत्र त्याकडे असायला पाहिजेत. म्हणजे हे आता भरतीचा तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळेस कंपल्सरी नाही आहे, पण आपल्याकडे नियुक्तीच्या नंतर दोन ते पाच वर्षाच्या आतमध्ये हे आपल्याला धारण करावं लागेल. त्यानंतर बॅट्समन जे उमेदवार आहेत म्हणजे त्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांना बँड पथकातील वाद्यांची माहिती असणे व वाद्य वाजवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. म्हणजे फॉर्म भरताना आपल्याला अनुभव वगैरे मागितला नाही आहे, पण अनुभव आहे का आपल्याला तो असायला पाहिजेत. वयोमर्यादा यामध्ये एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पोलीस शिपाई याकरता आपण फॉर्म भरत असाल किंवा पोलीस बँड्समन किंवा कारागृह शिपाई याकरता अठरा ते अठ्ठावीस वर्ष उमेदवाराचे वय असायला पाहिजेत. पोलीस शिपाई वाहन चालक याकरता आपण फॉर्म भरत असाल तर एकोणावीस ते अठ्ठावीस या वर्षादरम्यान आपलं वय असायला पाहिजेत. तर पोलीस शिपाई एस आर पी एफ याकरता फॉर्म भरत असाल तर आपलं वय अठरा ते पंचवीस वर्ष या दरम्यान असायला पाहिजेत. यामध्ये मागासवर्गीय खेळाडू, अनाथ प्रवर्ग असतील त्यांना पाच वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत सवलत आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवाराकरता पंचावन्न वर्षापर्यंत सूट आहे आणि माजी सैनिक यांना सशस्त्र दलातील त्यांची सेवा अधिक तीन वर्ष यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर शारीरिक पात्रता काय हवी? पुरुष उमेदवाराची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर किमान भरायला हवी, तर महिला उमेदवारांची एकशे पंचावन्न सेंटीमीटर किमान उंची भरायला हवी. छाती पुरुष उमेदवारांची एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी.
यामध्ये एक टर्म अँड कंडिशन आहे की पोलीस शिपाई बँड्समन या प पदाकरता फक्त पुरुष उमेदवार फॉर्म भरू शकतात आणि पोलीस शिपाई चालक या पदाकरता महिला पण फॉर्म भरू शकतात, पण त्यांची उंची हे किमान एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर असायला हवी. मित्रांनो, निवडीचे टप्पे कसे असतील म्हणजे आपली सिलेक्शन प्रोसेस कशी होईल, तर यामध्ये शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल फिटनेस टेस्ट आपली होईल आणि शारीरिक पात्रता होईल. त्यानंतर लेखी परीक्षा होईल, त्यानंतर मेडिकल टेस्ट होईल. जे उमेदवार वाहन चालक कॉन्स्टेबल या पदाकरता फॉर्म भरतील त्यांची कौशल्य चाचणी परीक्षा होईल, म्हणजेच त्यांना हलके वाहन आणि जीप प्रकारातील वाहन चालवणे हे करावं लागेल. यामध्ये सिलेक्शन प्रोसेसमध्ये लेखी परीक्षा आणि शारीरिक चाचणीच्या एकत्रित गुणांच्या आधारावर प्रतीक्षा यादी आणि अंतिम यादी तयार करण्यात येईल आणि त्यानुसार कास्ट प्रवर्गानुसार आणि तुम्हाला मिळालेल्या मार्क्सनुसार आपली यादी जाहीर करण्यात येईल. मित्रांनो, निवडीच्या टप्प्यामधील शारीरिक चाचणी काय असेल बघूयात. पोलीस कॉन्स्टेबल आणि कारागृह कॉन्स्टेबल तसेच बँड्समन कॉन्स्टेबल याकरता शारीरिक चाचणी पुरुष उमेदवारांना सोळाशे मीटर अंतर धावायचं आहे, त्याकरता वीस गुण आहेत. त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे, त्याकरता पंधरा गुण आहेत आणि गोळाफेक याकरता पंधरा गुण आहेत. असे एकूण पन्नास गुणांसाठी वरील पदांकरता पुरुष उमेदवारांसाठी ही गुणप्रणाली असेल. तर महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक याकरता पंधरा गुण असे एकूण पन्नास गुणांसाठी सुद्धा वरील पदांसाठी महिला उमेदवारांची ही शारीरिक चाचणी प्रणाली असेल. तसेच पुरुष तृतीयपंथी उमेदवार तसेच महिला तृतीयपंथी उमेदवार यांच्यासाठी अनुक्रमे पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार यांच्याप्रमाणेच यांना शारीरिक चाचणी असेल. त्यानंतरचं जे पद आहे पोलीस कॉन्स्टेबल चालक याकरता जर आपण फॉर्म भरला तर आपली शारीरिक चाचणी कशी होईल, तर सोळाशे मीटर आपल्याला धावायचं आहे, त्यासाठी तीस गुण आहेत, गोळाफेक त्यासाठी वीस गुण आहेत. एकूण पन्नास गुणांची आपली पुरुष उमेदवारासाठी ही परीक्षा असेल आणि महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावण्यासाठी तीस गुण आणि गोळाफेक याकरता वीस गुण असे एकूण पन्नास गुण. यामध्ये सुद्धा पुरुष तृतीयपंथी आणि महिला तृतीयपंथी यांना अनुक्रमे पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवारांची जी फिजिकल टेस्ट आहे तीच राहील. राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई याकरता शारीरिक चाचणी पुरुष उमेदवारांसाठी पाच किलोमीटर धावण्यासाठी पन्नास मार्क्स आहेत, शंभर मीटर धावण्यासाठी पंचवीस मार्क्स आहेत आणि गोळाफेक याकरता पंचवीस मार्क्स आहेत. म्हणजे एकूण शंभर मार्क्सची यांना ही शारीरिक चाचणी राहील. यामध्ये फक्त पुरुष उमेदवाराचा अर्ज सादर करू शकतात, त्यामुळेच यामध्ये फक्त पुरुष उमेदवारांची शारीरिक चाचणी गुणपत्रिका देण्यात आलेली आहे. निवडीच्या टप्प्यामध्ये लेखी परीक्षेविषयीचं स्वरूप आपण बघूयात. यामध्ये बघूयात पोलीस कॉन्स्टेबल चालक या पदाव्यतिरिक्त जे चार पद आहेत त्यांची लेखी परीक्षा स्वरूप आपण बघूयात. तर यामध्ये ऑनलाईन पद्धतीची हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षा असेल. परीक्षा कालावधी हा नव्वद मिनिटांचा असेल, म्हणजे दीड तासाचा असेल. यामध्ये चार विभागात आपल्याला प्रश्न विचारण्यात येतील. पहिल्या विभागामध्ये अंकगणित असेल, दुसऱ्या विभागात सामान्य ज्ञान व चालू घडामोडी असतील, तिसऱ्या विभागामध्ये बुद्धिमत्ता चाचणी असेल आणि चौथ्या विभागामध्ये मराठी व्याकरण यासंबंधीचे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतील.
यामध्ये एकूण प्रश्न शंभर असतील आणि त्या शंभर प्रश्नांना शंभर गुण असतील, म्हणजेच प्रत्येकी एक प्रश्न एक गुण याप्रमाणे, आणि प्रत्येक विषयाला पंचवीस प्रश्न पंचवीस गुण असतील. यामध्ये पात्रता गुण बघूया किती पाहिजेत. तर लेखी परीक्षेत आपण लेखी परीक्षा दिली तर किमान आपल्याला चाळीस टक्के गुण घेणे आवश्यक आहेत. आणि आपल्याला लेखी परीक्षेमध्ये यायचं असेल तर फिजिकल टेस्टमध्ये आपल्याला किती मार्क्स पडायला पाहिजेत, तर आपल्याला किमान पन्नास गुण घेणे आवश्यक आहे. त्यानंतरच आपण लेखी परीक्षेसाठी इलिजिबल राहाल. म्हणजेच यांचं म्हणणं काय आहे की शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण घेणे आवश्यक आहेत आपल्याला, आणि शारीरिक चाचणीमध्ये पास झालेल्या उमेदवारांना एकाच दहा या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी बोलावण्यात येईल. म्हणजेच हजार जागा असतील तर त्या ठिकाणी आपल्याला दहा हजार लोकांना लेखी परीक्षेसाठी बोलावण्यात येईल. पोलीस कॉन्स्टेबल चालक त्याबद्दलचं बघूयात. तर यामध्ये सुद्धा ऑनलाईन प्रकारची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आपल्याला प्रश्न असतील. त्यामध्ये परीक्षा कालावधीसुद्धा नव्वद मिनिटांचा असेल. यामध्ये पाच विभाग आहेत. त्यातील पहिला विभाग अंकगणित, दुसरा सामान्य ज्ञान चालू घडामोडी, तिसरा बुद्धिमत्ता चाचणी, चौथा मराठी व्याकरण आणि पाचवा जो विभाग असेल त्यामध्ये मोटार वाहन चालवणे आणि वाहतुकीचे नियम याबद्दलचे आपल्याला प्रश्न विचारण्यात येतील. एकूण प्रश्न हे शंभर असतील आणि त्यासाठी शंभर गुण असतील. म्हणजे प्रत्येक विभागासाठी वीस प्रश्न असतील आणि त्यासाठी प्रत्येकी वीस गुण देण्यात येतील. यामध्ये सुद्धा लेखी परीक्षेसाठी आपल्याला पात्रता गुण देण्यात आलेले आहेत की आपल्याला चाळीस टक्के किमान हे गुण लेखी परीक्षेमध्ये घ्यायचेच आहेत. त्याचनंतर आपली प्रतीक्षा यादी लागेल. यामध्ये सुद्धा पात्रता गुण देण्यात आले आहे की आपल्याला लेखी परीक्षेसाठी जर पात्र व्हायचे असेल तर आपल्याला शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण घेणे आवश्यक आहे आणि शारीरिक चाचणीमध्ये पास झालेल्या उमेदवारांना एकास दहा या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल. जे उमेदवार पोलीस कॉन्स्टेबल या पदाकरता फॉर्म भरतील त्यांना लेखी परीक्षेला बसण्या अगोदरच म्हणजे फिजिकल टेस्ट झाल्यानंतर त्यांची हलके वाहन चालवणे आणि जीप प्रकारातील वाहन चालवणे याकरता प्रत्येकी पंचवीस गुणांची कौशल्य चाचणी होईल आणि ही चाचणी फक्त क्वालिफाईंग मोडची असेल. म्हणजेच आपल्याला फिजिकल टेस्टमध्ये मिळाले मार्क्स आणि रिटन टेस्टमध्ये मार्क्स जे मिळतील त्याचीच मेरिट लागेल. फक्त हे कौशल्य चाचणी जे असेल वाहन चालवण्याची हे फक्त क्वालिफाईंग मोडची असेल. महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच एक उमेदवार किती अर्ज सादर करू शकतो व कसे? पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव बल, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई अशा एकूण पाच पदांकरता प्रत्येक पदाकरता फक्त एक याप्रमाणे पाच स्वतंत्र अर्ज आपण सादर करू शकता. त्यासाठी उमेदवारांना प्रत्येक पदासाठी स्वतंत्ररित्या आवेदन अर्ज सादर करणे बंधनकारक असेल आणि त्याचप्रमाणे प्रत्येक पदाकरता स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावे लागेल. मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा असेल तर तो एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस किंवा त्याआधी आपल्याला करायचा आहे. या भरतीकरता फी ही खुल्या प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये इतकी आहे, तर मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये इतकी फी ठेवण्यात आलेली आहे.
मित्रांनो, या भरतीची आणखीची आपल्याला माहिती पाहिजे असल्यास आपण आमच्या Jobsarthi डॉट इन या वेबसाईटला आवश्यक भेट द्यावी. तसेच विभागवार, जिल्ह्यावाईज आणि पदानुसार कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत याबद्दलची माहितीसुद्धा Jobsarthi डॉट इन या वेबसाईटवर दिलेली आहे. आपण विस्तृत माहिती तिथं जाऊन बघू शकता. तसेच आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर जॉबसारथीमार्फत आपण घरबसल्या हा फॉर्म भरू शकता. आपल्याला स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती महाराष्ट्र पोलीस असं टाईप करून व्हॉट्सॲपला पाठवायचं आहे. आपल्याला संपूर्ण अर्ज हा अचूक भरून तसेच या भरतीची ए टू झेड भरती प्रक्रिया आहे तिथपर्यंत आपल्याला सपोर्ट आम्ही प्रोव्हाइड करू. ह्या पोलीस भरतीसंबंधीचे आपल्याला परीक्षा बुक्स हवे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिली आहे, तिथं जाऊन आपल्याला हवे असलेले बुक्स आपण मागवू शकता. त्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला आवश्यक भेट द्या. मित्रांनो, आपल्याला या भरतीसंबंधीचे आणखी काही प्रश्न पडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपण आम्हाला प्रश्न विचारू शकता. आपले पर्सनली प्रत्येकाचे उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि जॉबसारथी मार्गदर्शक हे यूट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडल्या असल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.